नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी संजय शिरसाट. मित्रांनो, मी जी स्कीम केली होती ती ज्या आपल्या गरीब माता भगिनी व आपल्या आई किंवा वडील झाल्या माणसांसाठी किंवा भावांसाठी किंवा बंधूंसाठी जर उदरनिर्वाहासाठी आणि त्यांना खरंच त्यांची परिस्थिती एकदम म्हणजे कठीण आहे आणि त्यांना उदरनिर्वाहासाठी मी प्रत्येक गाडीमागं सांगितलंय मी की जेणेकरून 70 नगांमागं मी एक पाट किंवा एक बोकड किंवा एक शेळी देणार आहे. मित्रांनो, आपले छत्रपती संभाजीनगरला आपले एक बंधू आहेत काझी म्हणून, तर त्या बंधूंनी त्यांची पण कंडिशन सांगितली आहे की त्यांनी 11 वर्ष, जवळजवळ 10 ते 11 वर्ष तिथं काम केलंय. निव्वळ 11 हजारावरती, निव्वळ 11 हजारावरती काम करतात मित्र, जेणेकरून त्यांच्यावर कर्ज होतं, त्यामुळे त्यांचं ते घरदार सोडून छत्रपती संभाजीनगरला काम करत होता. तर मित्रांनो, त्यांनी त्यांची परिस्थिती सांगितली, तर मी निव्वळ त्यांना 1000 रुपये चार्ज करून आपल्या शिरसाट गोट फार्मतर्फे एक पाट देणार आहे मित्रांनो. तर जे मी जसं बोललो होतो मित्रांनो, तर ते मी माझ्या स्वतःच्या खर्चातून व माझ्या जे बेनिफिट होईल मला त्याच्यामधून ते अमाऊंट मी त्या बंधूसाठी त्या पाठीत इन्व्हेस्ट करून त्यांना ती मी शिरसाट गोट फार्म म्हणून हँडओव्हर करणार आहे मित्रांनो. तर छान असं आपण हा उपक्रम राबवतोय मित्रांनो. तर प्रत्येक गाडीमागं जर जास्त ऑर्डर असली मित्रांनो, तुम्ही जर जास्त ऑर्डर दिल्या तर मी अशाच आपल्या मित्रांना, भावांना, आपल्या भगिनींना, मातांना मी हेल्प करू शकतो. जितक्या तुम्ही ऑर्डर देताल मित्रांनो, तितकंच मी आपल्या गरीब किंवा आपल्या शेतकरी वर्गाला मी हेल्प करू शकलो पाहिजे. आणि तुम्हाला कोणाला जर मदत करायची असेल तर तुम्ही बिंदास माझ्या फार्मवरती येऊ शकता. ऑर्डर करून तुम्ही स्वतः माझ्याकडे जे बुकिंग करताल लोक, जे नाव नोंदणी करताल, ज्यांची खरंच परिस्थिती डाऊन आहे, तर तुम्ही स्वतः ते तुमच्या हस्ते त्यांना तुम्ही हँडओव्हर करू शकता. शिरसाट गोट फार्मतर्फे तुमचं नाव घेतलं जाईल, तुमचं पूर्ण व्हिडिओ त्यांना शेळी किंवा पाट बकरी देताना तुमचं पूर्ण व्हिडिओ निघाला जाईल. धन्यवाद.